नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्वाची आनंदाची बातमी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तुम्हाला तीन गॅस मोफत हे तुमच्या खात्यात त्याचे पैसे जमा होत आहे. कोणत्या महिलांना जमा होत आहे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका गॅसचे आठशे तीस रुपये त्याच्या दोन विभागामध्ये डिवाइड होतं. तीनशे रुपये तुम्हाला केंद्र सरकारकडून मिळतात आणि पाचशे तीस रुपये तुम्हाला राज्य सरकारकडून मिळतात. असे टोटल मिळून तुम्हाला आठशे तीस रुपये एका गॅसचे मिळतात. आता कोणकोणत्या महिलांना हे पैसे जमा होणार सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. कारण आता ज्या महिलांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय पण आतापर्यंत त्यांना या गॅसचे पैसे जमा झाले नाहीत, ते जमा होत आहेत. त्यासोबत ज्या महिलांनी उज्ज्वलाचा फॉर्म भरलाय त्यांना सुद्धा हे पैसे जमा होत आहेत. तर बघूया कोणकोणत्या महिला आहेत ज्या आणि ज्यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णाचा फॉर्म भरलाय त्यांना तर जमा होत आहेत, परंतु ज्यांनी फॉर्म नाही भरला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पण लाडक्या बहिणीचा भरलाय, पण उज्ज्वलाचा भरलाय पण लाडक्या बहिणीचा, तर ह्या सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे आता जमा होणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा तुमचा बारावा हप्ता तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे, त्याची सुद्धा माहिती मिळणार आहे. त्यासोबत <clears throat> एकवीसशे के पंधराशे हे सुद्धा माहिती आहे. आता जर पाहिलं असेल तर बघा इथं राज्याचे मुख्यमंत्री या महिलांना मोफत तीन सिलेंडर मिळणार आहे. कोणकोणत्या महिला आहेत त्या ठिकाणी सर्व माहिती दिली, डिटेल आपण या ठिकाणी बघूया. बघा, मोफत तीन सिलेंडर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जर पाहिलं असेल तर अन्नपूर्णा योजना ज्याला म्हणतात, ज्यांनी फॉर्म भरलाय अशा महिला, ज्यांनी नाही फॉर्म भरला अशा सुद्धा महिला, या महिलांना राज्य सरकार आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचाही शासन निर्णय जारी केलाय आणि अन्न आणि पुरवठा विभागाने मंगळवारी शासन निर्णय त्याचा सुद्धा प्रसिद्ध केलाय. म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण सोबतच आठशे तीस रुपये एका गॅस प्रमाणे टोटल तीन गॅसचे तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. कोणकोणत्या महिला यासाठी पात्र आहेत तर बघा, नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळ अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली. या योजनेनुसार राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस मोफत सिलेंडर देण्याची घोषणा केली. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही सरकारला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला पात्र आहेत अशा लाभार्थी महिलांना योजनेत समावेश केला आहे. त्याच्यासोबत या योजनेतील एका कुटुंबात बघा, या योजनेतील एका कुटुंबात एक लाभार्थी पात्र असेल. काय सांगितलं त्यांनी, एका कुटुंबामध्ये एक लाभार्थी म्हणजे शिधापत्रिका, तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे का आणि त्याच्यासोबत तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्ड, हे जे दोन रेशन कार्ड ज्या ज्या महिलांकडे आहेत त्याच्या रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत, जेवढे पुरुष समजा या ठिकाणी एक रेशन कार्डच्या दोन महिला आहेत, या दोन महिलेपैकी एका महिलेला मिळेल. आता या रेशन कार्ड मध्ये तीनच सदस्य आहेत, त्यात एकच महिला आहे, मग त्या महिलांना मिळेल. परंतु या ठिकाणी ही एक महिला आहे आणि ही एक दोन महिला आहेत एक रेशन कार्डवर, तर त्या दोन्हीपैकी कुठल्याही एकाच महिलांना पैसे मिळतील, ठीक आहे, दोन्हीला मिळणार नाही. त्याच्यामुळे एका कुटुंबात शिधापत्रिकेप्रमाणे एकच लाभार्थी महिला असणार आहे. हा लाभ तुम्हाला चौदा पॉईंट दोन किलो वजनाचा जो गॅस आहे, सिलेंडर आहे, त्याची जोडणी असलेल्या गॅस धारकांना तो देण्यात येणार आहे. पात्र कोण आहे आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तर अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र कोण आहे? या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलांच्या नावाने असणं अत्यंत गरजेचं, नंबर एक चे. आता ज्या ज्या महिलांच्या नावावर गॅस जोडणी त्या अजिबात त्यांना पैसे आलेले नाही, त्यामुळे आतापर्यंत ज्या महिलांच्या नावावर गॅस जोडणी तर चेंज होत असेल तर करून घ्या, कारण नव्याने पुन्हा नियम चेंज होऊ शकतात. आता सध्या स्थितीत राज्यामध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत अशा सोमवारी जर पाहिलं असेल तर बावन्न लाख सोळा हजार प्लस महिला या योजनेसाठी पात्र. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये फक्त एकच महिला पात्र असणार आहे रेशन कार्डनुसार. त्यामुळे रेशन सुद्धा तुमचे वेगवेगळे तुम्ही करून घेऊ शकता. त्या त्यामुळे चौदा पॉईंट दोन किलो वजनाचा जो सिलेंडर आहे त्याची जोडणी तुम्हाला मिळणार. आता अर्ज कुठं करायचा? आता अर्ज करायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी अर्ज केलेला आहे. काय केलंय? अर्ज कुठं करायचा? ऑलरेडी अर्ज केला. ह्या योजनेला पंतप्रधान उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने ज्या महिला पात्र ठरणार असल्या अशा दोन्ही योजनेसाठी तुम्ही आधीच अर्ज भरलेला आहे. काय ऑलरेडी भरलाय. गठीत केलेल्या समितीमार्फत पात्र कुटुंबाची यादी तेल कंपन्यांना पाठवण्यात येणार आहे आणि त्याच्यानुसार तुमच्या खात्यात हे पैशाचं जे काही वितरण होणार आहे. त्यामुळे दिल्या जाणाऱ्या तीन मोफत गॅस सिलेंडरचं वितरण सुद्धा तेल कंपन्यामार्फत केलं जाणार. तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे येणार आहे. काय नाही बघा, बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. राज्य शासनाने योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थीची यादी देणार आहे आणि त्याच्यानुसार दर आठवड्याला शासनाला ते उपलब्ध केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर घेतल्यास अधिक सिलेंडरसाठी सबसिडी दिली जाणार नाही. एका महिन्यामध्ये तुम्ही एक सिलेंडर घेतला तरच त्याला सबसिडी मिळेल. तुम्ही दोन घेतले, तीन घेतले तर याला मिळणार नाही. याला सबसिडी मिळेल, बाकीच्यांना सबसिडी मिळणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे, त्यामुळे तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीमध्ये जी किंमत असणार आहे त्याच्या आधारावरच तुम्हाला जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर जी काय तुम्हाला पैसे मिळत आहेत ते तीन गॅसचे जी काय रनिंग किंमत असणार आहे गॅसची त्याच्यानुसार तुम्हाला पैसे मिळणार. नियंत्रक शिधा वाटप आणि संचालक नागरी पुरवठा मुंबई तसंच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी आणि तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांस वितरित केलेल्या सिलेंडरचा तपशील सुद्धा प्रमाणित यादी तेल कंपनीस प्रदान करायच्या रकमेस शिफारस देयक सगळी माहिती तिथं मिळणार आहे. ती तुम्हाला त्यांच्याकडे जाणार आहे आणि तिथून तुमच्याकडे येणार आहे. आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत तर बघा, ज्या महिला आहेत ज्यांनी ऑगस्ट मध्ये किंवा जुलैमध्ये जुलै किंवा ऑगस्टमध्ये अन्नपूर्णेचा फॉर्म भरला होता, त्यांना एस एम एस आला होता, ठीक आहे, तेव्हापासून त्यांना पैसे येत आहेत. पण काही महिला आहेत ज्यांना अन्नपूर्णेचा एस एम एस सुद्धा आला नाही, तरी पण त्या महिलेला आठशे तीस रुपये, आठशे सोळा रुपये, आठशे सतरा रुपये, त्याच्यासोबत डायरेक्ट सोळाशे वीस रुपये अशा प्रकारे पैसे जमा झालेले आहे. आणि एकंदरीत टोटल मागच्या दोन हजार चोवीस चा जर विचार केला तर तुमच्या खात्यात हे पैसे झालेत. काही महिलांना दोन गॅसचे पैसे आले, काहीला एकाच गॅसचे आलेत. मग काहीचं म्हणणं आहे की आम्हाला अजून पूर्ण तीन गॅसचे पैसे जमा झाले नाहीत. त्या ताईंनो काळजी करू नका, हे पैसे येणार आहेत. तुम्ही पाहिलं असेल तर हे तुम्हाला तीन गॅस जे मोफत असणार हे वर्षभरासाठी, कशासाठी? वर्षभरासाठी आहे. म्हणजे तुम्हाला चार महिन्यामध्ये एक गॅस हे पैसे जमा होतात. म्हणजे तीन महिन्याचा चार महिन्याच्या गॅपच्या अंतराने तुमच्या खात्यात हे आठशे तीस रुपये म्हणा, पाचशे तीस म्हणा, तीनशे रुपये म्हणा, अशा प्रकारे काही महिलांना एक रकमी आठशे तीस, आठशे सोळा, आठशे सतरा पैसे मिळत नाहीत. मग त्या महिलांना काय होतंय, कधी तीनशे रुपये जमा होतात, काही दिवसांनी एक दोन महिन्यांनी पुन्हा महिलांना पाचशे रुपये जमा होतात. अशा अनेक महिला आहेत. तुम्हाला सुद्धा या प्रकारे पैसे जमा झाले का त्याचे सुद्धा कमेंट करा. आणि आतापर्यंत तुम्हाला गॅसचे किती हप्ते जमा झाले किंवा एक गॅस दोन गॅस किती पैसे जमा झाले, एकोणतीसशे पर्यंत पैसे जमा झाले का, चोवीसशे रुपये पैसे जमा झालेत का, सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आधी चेक करा की आतापर्यंत तुम्हाला पैसे किती जमा झाले. काही महिलांना माहिती नाहीये, आठशे तीस रुपये हे दोन टप्प्यात, काहीला तीनशे जमा झालेत महिलांना, काही महिलांना पाचशे रुपये जमा झाले, असं सुद्धा झालेलं आहे. काहीला डायरेक्ट एक रकमी आठशे सतरा रुपये, आठशे सोळा रुपये या दरम्यान पैसे जमा झाले. काही महिलांना लगेच दोन दोन महिन्याच्या फरकाने किंवा एक महिन्याच्या फरकाने सोळाशे प्लस रुपये जमा झाले. असं तुम्हाला पण झालंय का ते पण करा. आणि बारावा हप्ता जो जूनचा आहे तर लक्षात ठेवा, जो सरकारने जी आर काढलाय, सरकारने जो जी आर काढलाय त्या जी आरच्या माध्यमातून तुम्हाला जे पैसे आहेत तर प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या आतमध्ये, बघा दहा तारखेच्या आत. आता हा जो महिना आहे हे चालू सध्या जून, ठीक आहे, मग हे जूनचे पैसे तुम्हाला जुलैमध्ये मिळतील. जुलैची जी तारीख आहे, जुलै म्हणजे एक दोन ते चार तारीख, दोन तीन चार या दोन तीन दिवसात तुमच्या खात्यात हे पैसे जमा होतील. त्यामुळे <clears throat> आता कंटिन्यू असंच होणार आहे, जूनचे पैसे जुलैमध्ये मिळणार आहे, जुलैचे ऑगस्टमध्ये मिळणार आहे. त्यामुळे महिलांनो पैशाची काळजी करू नका, दर महिन्याच्या दहा तारखेला, परंतु पुढच्या महिन्यामध्ये पैसे येतील. लाडकी बहीण योजना जून महिन्याचा बारावा हप्ता बँक खात्यात जमा होणार आहे, परंतु कधी दोन तीन आणि चार तारखेला जमा होणारे, सध्याच्याला तुमच्या खात्यात येणार नाही. चोवीसशे नव्वद रुपये आले असतील तर कमेंट करा पैसे आले किती आले त्याचे सुद्धा कमेंट करा. तीनशे आले, पाचशे तीस आले. आणि ज्यांना पैसे नसतील आले तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा जो नंबर आहे एकशे एक्क्याऐंशी, त्याच्यावर कॉल करा वन एट वन ला आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णेचे पैसे आले नाही ते पण त्यांना सांगा कशामुळे नाही आलेले. ठीक आहे, अधिकृतपणे व्हिडिओ आहे, ऑथेंटिक माहिती संपूर्ण. अन्नपूर्णेचा एस एम एस आला का चेक करा. टेक्स्ट मेसेज अनेक महिलांना आलेला आहे, ऑगस्ट मध्ये आलाय, जुलै मध्ये आलाय, सप्टेंबर मध्ये आलाय, ऑक्टोबर मध्ये चेक करा मेसेज आलाय का. आणि काही प्रश्न असतील तर एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे हा गव्हर्नमेंटचा लाडक्या बहिणीसाठी अधिकृतपणे नंबर आहे, वन एट वन एकशे एक्क्याऐंशी, यावर कॉल करा सगळे. ठीक आहे, चला थांबतो.